फार काही नाही. भराडी गावाला सातत्यानं दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या परिसरातली तमाम जनता सातत्यानं विकासाच्या कल्पनेच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहिलेली आहे. आणि जेव्हा आम्ही संपूर्ण निवडणुकीचा निकाल, निवडणुकीचा उमेदवारी जाहीर झाली, त्या दिवसापासून जो प्रचाराला सुरुवात झाली, त्याच्यामध्ये जवळजवळ मी संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघात फिरतोय आणि मला जे चित्र आहे ते तुमच्या डोळ्यापुढे घातलं पाहिजे. कधी कधी असं होतं वैभव का लोकांना सोशल मीडियावर पाहण्यामध्ये इंटरेस्ट वाटतो, काही पोस्ट बनवून पाठवल्या जातात आणि त्याच्यामध्ये वस्तुस्थिती कदाचित असत्य असते. परंतु मी तुम्हाला खात्रीने सांगतो, हडपसर परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहेत चेतनराव तुपे आणि माजी आमदार योगेशजी टिळे यांच्या नेतृत्वाखाली इतका प्रचंड प्रभावशाली का त्या भागामध्ये काम होतं. संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, भाजपचे सगळे नगरसेवक, राष्ट्रवादीचे सगळे नगरसेवक, मनसेचे सगळे नगरसेवक एकत्र स्वरूपाचा फार मोठा त्या ठिकाणी त्यांनी प्रचार दौरा चालू केलेला आहे. आणि त्याचं चित्र जर पाहिलं तर मागच्या वेळेस आढळराव पाटलांना फक्त शिवसेना आणि भाजपच्या ज्यावेळेस उमेदवारी होते त्यावेळेस त्यांना मिळालेलं मतदान जर पाहिलं आणि राष्ट्रवादी पक्षाचं मतदान पाहिलं तर याच्यामध्ये फार मोठी भर त्या परिसरामध्ये पडते आहे. जसं त्या परिसरामध्ये हडपसरचं ते वातावरण आहे, भोसरीचं सुद्धा वातावरण आहे. तुम्ही महेशदादाच्या सोशल मीडियाच्या पोस्ट बघा, दररोजच्या मीटिंग पहा आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी वार्ड वाईज आणि प्रत्येक उमेदवाराच्या वाईज जर सगळ्या बाजूने जर पाहिलं तर संपूर्ण भोसरी एका बाजूला झुकलेला दिसतोय आणि एक उत्तम प्रकारचं वातावरण. खेडच्या संदर्भात सुद्धा मी जाणीवपूर्वक आपल्याला हे सांगण्याचं कारण आहे, दिलीपराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली तिथले सगळे प्रमुख पदाधिकारी, म्हणजे शरदराव असतील, भगवानराव असतील, सगळ्या पक्षाचे प्रमुख असतील, संपूर्ण दौरा त्यांनी अत्यंत प्रभावीपणे केला आणि त्या दौऱ्यामध्ये खेडचं चित्र तुम्हाला पालटलेलं दिसणार. आंबेगावचं सुद्धा आपल्या समोर आहे. आपण जेव्हा शिवाजीराव आढळराव पाटलांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस त्यांनी केलेलं संपूर्ण शिवसेना आणि साधारण माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते एकत्र एक विचारानं भागाभागामध्ये काम करताना आज आपल्याला चित्र उभं राहिलेलं आहे. आणि या चित्राचं रूपांतर उद्याच्या काळामध्ये काय होणार आहे याला सांगण्यासाठी ज्योतिषाची गरज नाही, हे सुद्धा निश्चितपणे आपल्याला सांगावं लागतंय. मी तुम्हाला आज खात्रीने सांगतो, आंबेगाव तालुक्याच्या एक विधानसभा मतदारसंघामध्ये गावागावाचा जर इतिहास पाहिला तर आंबेगावमध्ये असणाऱ्या 100 गावापैकी 70 गावांमध्ये बूथ सुद्धा लागणार नाही अशी परिस्थिती विरोधी पक्षाची आज या ठिकाणी झाली. सकाळपासून दौरा सातगाव पठारला होतोय, विरोधी उमेदवाराचा होतोय आणि त्यामध्ये पाहिलं तर गावातला माणूस सुद्धा जवळ जायला तयार नाही अशी परिस्थिती आहे त्या ठिकाणी. गावागावामध्ये त्यांना लोक प्रश्न विचारतायत, काय हरकत नाही, उमेदवारांनी उभं राहायचं असतं, प्रचार करायचा असतं, लोकशाही आहे, लोकांनी मतदानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत आलं पाहिजे आणि तुम्ही मतं मिळवली पाहिजे ही भूमिका सांगत असताना तुम्ही आम्ही गेल्या पंचवार्षिकला या परिसरात वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली भक्कम अशी साथ तुम्हाला दिली, 25,000चं मताधिक्य या तालुक्यातून तुम्हाला दिलं. तुम्ही 5 वर्षामध्ये आमच्या गावासाठी काय केलं आणि आमच्या परिसरासाठी कोणतं काम केलं, आमच्या कोणत्या सुखदुःखात तुम्ही आलात, आमच्या गावात किती वेळा आलात आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या किंवा सामान्य माणसाच्या जीवनामध्ये तुम्हाला मतदान देऊन काय परिवर्तन झालं हे प्रश्न विचारायला सुरुवात झालेली आहे. भागाभागामध्ये लोक तिथे विचारतात. परवा करंदीचा किस्सा जर तुम्हाला कळला असेल तर तुमच्या लक्षात येईल, तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं, शाल श्रीफळ दिलं आणि श्रीफळ दिल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, आम्ही फक्त तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, गेल्या वेळेस करंदी गावाने तुम्हाला 2200 मताचं लीड दिलं होतं, आज तुम्ही 5 वर्षांनी माझ्या गावात आलात, 5 वर्षामध्ये तुम्ही किती वेळा या गावात आलात आणि या गावासाठी काय योजना आणली, काय विकासाचं काम आणलं हे तुम्ही मात्र सांगा. आम्ही तुमचं 100% स्वागत केलेलं आहे, तुम्हाला भविष्यकाळात सुद्धा आम्हाला भक्कम पाठिंबा द्यायचा आहे. पण उमेदवार काही बोलू शकला नाही, काही सांगू शकला नाही. आणि हे चित्र त्या परिसरामध्ये त्यांनी विचारलं, आढळराव पाटलांनी तुमच्यासाठी काय केलं, तर त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, आपण ज्या सभा मंडपात बसलोय तो मंडप सुद्धा आढळराव पाटलांनी 25 लाख रुपये त्या मंडपाला दिले, त्याचं डेव्हलपमेंटची कामं केली आहेत. जी परिसरामध्ये डेव्हलपमेंटची कामं दिसतात ती वळसे पाटलांच्या निधीतून त्यांनी उभी केलेली आहेत. आणि करंदीचा विकास जो संपूर्ण तुम्हाला दिसतोय तो फक्त वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याच नेतृत्वात झालेला आहे. तुमच्या नेतृत्वात आम्ही तुम्हाला गावकरी म्हणून, गावातले मतदार म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारतो की तुम्ही आम्हाला फक्त एवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हाला प्रचार सुद्धा करायची गरज नाही, आम्ही भक्कमपणे पुन्हा एकदा तुमच्या पाठी उभं राहू. पण ते उत्तर देऊ शकले नाही, हिरमुसल्या कारणानं तिथून त्यांना बाहेर पडावं लागलं आणि गावातून पुढचं गाव पडावं लागलं. जशी परिस्थिती करंदीला आहे तशी परिस्थिती आंबेगाव तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये आहे. आज जर पाहिलं तर विकासाच्या संदर्भात असणारी संकल्पना जी परिसरामध्ये मांडली जात आहे, गावागावामध्ये मांडली जातात, प्रत्येक कार्यकर्ता हक्काने पुढे येऊन सांगतोय ही कामं आमची वळसे पाटलांनी केली आहे, या आढळराव पाटलांनी केली आहे. आणि मग जर ज्यांच्याकडे विकासाचंही काम राहिलं नाही, तुमचं आमचं साध्या कार्यकर्त्याला भेट नाही राहिलं नाही, तर मग तुमचं काम काय हा प्रश्न आज सगळ्या बाजूने विचारला जातोय. आणि ते खरंच उत्तर या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसणार आहे. बाहेर चर्चा काही करू द्या, लोक म्हणतील हा नाही सक्रिय, तो नाही पुढे आला नाही, त्यांनी काय जोरात काय काम केलं नाही, त्याचं काय हे नाही. पण या परिसरातला एकही माणूस ह्या वेळेस ह्या विचाराच्या आणि विकासाच्या बाजूने गेल्याशिवाय राहणार नाही हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. बोलण्यासारखं खूप आहे, दौरे खूप मोठे आहेत. सकाळपासून आम्ही दौरा करत आलो, आज संध्याकाळपर्यंत या जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही सगळे प्रमुख मंडळी आणि उमेदवार फिरणार. काही गावं अशी मोजकी आहे, मेंगडेवाडीला, निरगुडसरला शिवाजीराव आढळरावपाटील आलेच पाहिजे असं काही नाही. कदाचित एखाद्या ठिकाणी नाही आले, एखाद्या ठिकाणी काही काम असेल त्यांनी पुढच्या गावामध्ये जावा असं आम्ही त्यांना सुचवलेलं आहे. देवेंद्र शेट्टी मगाशीच सांगितलंय. आणि जसं मेंगडेवाडी निरगुडसर आहे तसं भराडी आहे, जवळा आहे, या गावामध्ये वळसे पाटील आणि आता यावेळेस आढळराव पाटलांना लोक प्रचंड बहुमताने विजयी करतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये कुठेही कसर होणार नाही हेच या निमित्ताने सांगतो. आणि येत्या 13 तारखेला घड्याळापुढे बटन दाबून खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं या ठिकाणी आवाहन करतो आणि भराणीकर सगळे तसे वागतील अशी भावना व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.